साहेब, पण आज एक चांगला दिवशी आज मुहूर्त भेटलं. मी सन्मान्य अशोकराव चव्हाण, रावसाहेब दानवे, बबनराव लोणीकर, नारायणराव कुची, अतुलजी सावे आणि माझे मित्र अतुल, आमचे मित्र अनिल मकरे यांना माझा मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे मित्र संजय केनीकर, वीरेंद्र धोकाजी हे कित्येक दिवसापासून माझे मागे लागले होते की प्रवेश करा. आणि निश्चित सांगतो की साहेब, आता येणारे दिवस स्थानिक स्वराज्याचे निवडणुकाचे दिवस आहे. माझे अंकल व्यंकटेश सेठ गोरंट्याल हे 1984मध्ये जालना नगरपालिकेचे अध्यक्ष होते आणि पहिले भारतीय जनता पार्टीचे ते अध्यक्ष होते त्यावेळेस. आणि मी तुम्हाला शब्द देतो की येणारे महानगरपालिका जी झाली त्यात भारतीय जनता पार्टीचा पहिला महापौर भारतीय जनता पार्टीच होणार, असं मी तुम्हाला माझ्याकडून आश्वासन देतो. आपण आम्हाला प्रवेश केला, आमची काही मागणी नाही. आता आयुष्य जे राहिले 10-15 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या सेवासाठी मी ठेवणार आहे आणि जे आदेश प्रदेश अध्यक्ष देणार आहे त्याचं पालन तंतोतंत मी करणार आहे. आपला सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की. यानंतर.